नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग चौऱ्याहत्तर. चार साडेचारच्या दरम्यान राज आणि त्याची फॅमिली घरी आली तसं देव आणि गीतिका खाली निघून आले. थोड्या वेळात विवेक, कीर्ती, संकेत, जान्हवी घरी आले. त्यांना सगळा प्रकार माहीत नसल्यामुळे त्यांनी देवला सगळ्यांसमोर आधीसारखी ओळख दाखवली नाही, पण नजरेने एकमेकांची भेट जरूर घेतली. त्यांना बोलता यावं म्हणून गीतिकाने एक आयडिया केली. तिने रेणूला आत किचनमध्ये बोलावून घेतलं. काय झालं वहिनी, काही काम होतं का? रेणू म्हणाली. रेणूताई, तू विवेकदादा आणि संकेतदादांना यांच्यासोबत रूममध्ये पाठव ना, त्यांना तिघांना नीट बोलता येईल, गीतिका म्हणाली. हो, पण कारण काय सांगायचं? रेणू म्हणाली. हे बघ, आता साडेपाच वाजत आलेत. तसंही देवचं आवरायचं आहे म्हणजे थोडा वेळ जाईल. त्यामुळे आवरण्यासाठी म्हणून आपण त्यांना देवसोबत पाठवू शकतो, गीतिका म्हणाली. ही आयडिया मस्त आहे, चालेल, काही हरकत नाही, मी असंच करते, रेणू म्हणाली. गीतिकासोबत बोलून रेणू बाहेर निघून आली. मी काय म्हणते विवेकदादा, संकेतदादा, तुम्ही देवदादासोबत रूममध्ये जाल का? त्याची तयारी करायची आहे ना, त्यांना घरातलं फार काही माहीत नाही म्हणून आपलं, रेणू म्हणाली. हो ठीक आहे, काही हरकत नाही. मिस्टर देव, चला आपण तुमचं आवरून घेऊ, विवेक पटकन म्हणाला. कीर्तिताई, अगं मी देवसाठी ड्रेस डिझाईन केलाय, तो नीट आहे का ते पाहून घे ना जरा, नंतर उगाच प्रॉब्लेम नको, गीतिका म्हणाली. हो हो चालेल ना, पडत्या फळाची आज्ञा समजून कीर्ती म्हणाली. तिला आणि जान्हवीलाही देवला भेटायचंच होतं. बरं मग आवरून घ्या ना तुम्ही, उगाच लेट नको. देव तुम्ही माझ्या रूममध्ये जा, गीतिका म्हणाली. गीतिकाने सांगितलं तसं सगळेजण उठून त्यांच्या रूमकडे जायला निघाले. राजच्या फॅमिलीला देवबद्दल खरं काही माहीत नसल्याने गीतिका आणि रेणूला हा प्लॅन करावा लागला. विवेक, संकेत, कीर्ती, जान्हवी चौघेही देवसोबत त्याच्या रूममध्ये यायला निघाले. कधी एकदा देवसोबत बोलतोय असं सगळ्यांना झालं होतं. रूममध्ये आल्या आल्या देवने दरवाजा बंद करून घेतला. तो मागे वळला तसं पाच जणांनी मिळून ग्रुप हग केलं. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं होतं. कीर्ती आणि जान्हवी तर रडायच्या घाईला आल्या होत्या. खूप मिस केलं यार तुला, विवेक त्याला हग करत म्हणाला. मी पण तुम्हाला खूप मिस केलं, देव डोळ्यात पाणी आणून म्हणाला. ए आता रडण्याचा प्रोग्राम थांबवून त्याला विश तरी करा, जान्हवी म्हणाली. Wish you happy birthday Devansh, चौघेही एकसाथ ओरडले. Thanks, देव हसत म्हणाला. देव चल पटकन आवरून घे, उगाच उशीर नको. जान्हवी चल आपण बाहेर जाऊ, उद्या भेटू सगळे आणि मस्त गप्पा मारत बसू, कीर्ती म्हणाली. हो चालेल, जान्हवी म्हणाली. कीर्ती आणि जान्हवी दोघी गीतिकाकडे निघून आल्या. रिया गीतिकाला तयार करत होती. संध्याकाळ व्हायला झाली तसं बाहेर एक एक करून माणसं जमू लागली. देवांशला आणि गीतिका दोघेही आपापल्या परीने एकमेकांना आनंद देण्याचा प्रयत्न करत होते. नाही नाही म्हणत बाहेर तीस चाळीस माणसं जमली.
घराबाहेर लॉनवर मंडप सजला होता. वेळ होत आली तसं राहुल आणि विवेक देवांशला घेऊन खाली आले. खाली जमलेली माणसं पाहून देवला आश्चर्य वाटलं. कारण खाली देव आणि गीतिकाचा ऑफिस स्टाफ आला होता. त्याची नजर गीतिकाला शोधत होती. इतक्यात रावी त्याच्यासमोर आली. काय मग जीजू, कसं वाटलं सरप्राईज? रावी हसत म्हणाली. खूप आवडलं, पण माझ्यासाठी हे सगळं अनएक्सपेक्टेड होतं. देव म्हणाला. तुमच्या बायकोची कृपा, दुसरं काय? रावी हसत म्हणाली. रावी जरा इकडे ये ना, आपलं महत्त्वाचं काम बाकी आहे. रेणू रावीला हाक मारत म्हणाली. हो आले. रावी पटकन आत निघून गेली. देवने सगळ्यांवरून नजर फिरवली. त्याला वातावरण थोडं वेगळं भासत होतं. नक्कीच बर्थडेसाठी सगळेजण जमले नाहीत हे नक्की. त्याचं डोकं एक ना अनेक अंदाज बांधत होतं. शेवटी तो एका निर्णयापर्यंत आला. फक्त त्यांचा अंदाज खरा ठरतोय की नाही हे येणारी वेळच ठरवणार होती. देव जाऊया ना? राहुलने हळूच त्याला विचारलं. हो. देव म्हणाला. त्याने खाली पाय टाकला. एंट्रन्सवर फुलांच्या पाकळ्यांची मखमली चादर अंथरली होती. देवने पाय खाली टाकला तसं इन्स्ट्रुमेंटल फॉर्ममध्ये साँग वाजू लागलं. रेणू आणि रावी दोन्ही बाजूने त्याच्यावर फुलांचा वर्षाव करत होत्या. देव थक्क होऊन हे सगळं अनुभवत होता. तो गीतिकाला सरप्राईज द्यायला निघाला होता. पण इथे तर सगळं वेगळंच होतं. देव एकेक पाऊल टाकत स्टेजच्या दिशेने येऊ लागला. त्याची नजर गीतिकालाच शोधत होती. दादू वहिनी येतेय, किती अधीर होतोस तिला पाहायला. रेणू म्हणाली. का नाही होणार अधीर मी, तूच सांग. हे सगळं. देव म्हणाला. तू आता शांत राहा. बाकी जे बोलायचं असेल ते रात्री तुझ्या बायकोसोबत बोलत बस. आत्ता आपला प्लॅन एक्झिक्यूट करायची वेळ आलीय. तू थांब इथेच. रेणू म्हणाली. ती पटकन आत निघून गेली. तिने नजरेने रावीला खुणावलं. दोघीही दरवाजाच्या बाजूला येऊन थांबल्या. इकडे रिया आणि आई गीतिकाला घेऊन खाली यायला निघाल्या. गीतिकाच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. ती खूप खुश दिसत होती. रिया आणि आई गीतिकाला बाहेर घेऊन आल्या. देवची नजर दारावर खिळली होती. गीतिका दिसताच तो भान हरपून तिच्याकडे पाहू लागला. गीतिकाने स्काय ब्ल्यू कलरचा लेहंगा घातला होता. केस मोकळे सोडले होते. लेहंग्यामध्ये ती अस्मानीतून आलेल्या परीसारखी दिसत होती. सगळ्यात सुंदर होतं ते तिच्या चेहऱ्यावरील हसू, प्रसन्नता, आनंद आणि सगळं काही. एक वेळ होती जेव्हा ती नाईलाजाने पाय ओढत एंगेजमेंटला उभी राहिली होती. पण आज? आज तिच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. गीतिका चलतेयस ना? रिया हळूच तिच्या कानात म्हणाली. हम्म. गीतिका हसत म्हणाली. तिने पुढे यायला पाऊल टाकलं तसं रेणू तिच्यासमोर येऊन उभी राहिली. वहिनीसाहेब, असंच नाही यायचं. तुमच्यासाठी तुमच्या आहोंनी स्पेशल काहीतरी दिलंय. रेणू म्हणाली.
तिने गीतिकासमोर एक छोटा बॉक्स धरला. गीतिकाने नजरेनेच तिला काय असं विचारलं. बॉक्स उघडून बघ मग कळेल, रेणू म्हणाली. गीतिकाने अलगद बॉक्सला लावलेली रिबीन ओढली. बॉक्स ओपन करून पाहिलं तर त्यात अनेक छोट्या छोट्या आकाराचे एन्व्हलप्स होते. गीतिकाने एक एन्व्हलप ओपन केला. त्यातली चीट हातात घेतली आणि ओपन करून वाचू लागली. तुझ्या चेहऱ्यावर हसू रेंगाळत राहावं. तुझ्या सोनेरी पावलांनी आज परत एकदा आपलं आयुष्य बहरून यावं. तुझाच देव. चीटवरील वाक्य आणि कॅडबरी पाहून तिच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. बाकीच्या चीटवर I love you असं लिहिलं होतं. तिने तो बॉक्स घेतला आणि स्टेजच्या दिशेने येऊ लागली. गीतिका चार पावलं पुढे आली तसं रावी तिच्यासमोर येऊन उभी राहिली. तिने गीतिकाला चॉकलेटचा बुके दिला. त्यात एक चीट होती. प्राजक्ताच्या फुलापरी प्रीतीचा सुगंध बहरावा. तुझ्या माझ्या नात्याला आज नव्याने आकार यावा. तुझाच देव. देव काय हा वेडेपणा, तुम्ही पण ना. असं म्हणून ती गालातल्या गालात हसू लागली. तिची नजर देववर पडली. तो नजरेनेच तिला त्याच्याजवळ बोलवू लागला. इतक्यात रसिका धावत धावत गीतिकाजवळ आली. तिने गीतिकाचा हात पकडला आणि ती गीतिकाला स्टेजच्या दिशेने घेऊन जाऊ लागली. देव तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. गीतिका स्टेजजवळ आली तसं देवने तिला हात दिला. ती एक एक पाऊल टाकत स्टेजवर चढू लागली. भरत गीतिका आणि देवचे सगळे मोमेंट कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करत होता. देव आणि गीतिका दोघेही स्टेजवर आले. दोघे एकत्र खूप छान दिसत होते. आई, बाबा, रिया, राहुल, रेणू, राज, रावी सगळेजण त्यांच्याभोवती उभे राहिले. राहुल अरे केक आणतोयस ना? देवचा बर्थडे आहे आज. हो ना गीतिका? रिया हसत म्हणाली. रिया वहिनी, तुमचा बर्थडे केक नंतर. त्याआधी आमच्याकडे एक सरप्राईज आहे. हो ना देव दादू? रेणू हसत म्हणाली. रेणू बॉक्स दे ना, देव रेणूला म्हणाला. हो देते, रेणू म्हणाली. तिने देवच्या हातात बॉक्स दिला. गीतिकासाठी हे सरप्रायझिंग होतं. देवने तिच्यासाठी काहीतरी केलंय असं तिला वाटलंच नव्हतं. देवने गीतिकाकडे प्रेमाने पाहिलं आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसला. देव अहो, गीतिका म्हणाली. एक मिनिट थांब ना, देव तिच्याकडे हसून पाहू लागला. देव गुडघ्यावर बसला तसं सगळेजण त्याला चीअरअप करू लागले. गीतिका तर लाजून लालेलाल झाली. जीजू, आज काय ते होऊन जाऊ दे, रावी जोरात ओरडली तसं सगळे हसायला लागले. देवने हातातील बॉक्स ओपन केला आणि गीतिकासमोर धरला. ज्यात will you marry me हे शब्द चॉकलेटमध्ये लिहिले होते आणि सोबत एक रिंगही होती. देव हमें दिखाई नहीं दे रहा है बॉक्स में क्या है, जरा जोर से बोलकर बताओ, मुनीर ओरडला. यस जीजू, मुनीर सर सही बोल रहे है, रावी ओरडली. देव गीतिकाकडे प्रेमाने पाहू लागला. त्याने नजरेनेच तिची परवानगी घेतली. तो तिच्याकडे पाहून बोलू लागला. I love you Gitika, will you marry me? देवने तिला हसत हसत विचारलं. त्याने बॉक्समधील अंगठी हातात घेतली आणि तिच्या उत्तराचा वाट पाहू लागला.
ज्याचं उत्तर त्याला ऑलरेडी माहीत होतं. पण हे सगळं करताना त्याला खूप आनंद होत होता. आयुष्यात ही एक गोष्ट होती जी आजपर्यंत त्याने केली नव्हती, पण आज तीही त्याला करता आली. I love you too Dev, Gitika हसत म्हणाली. Will you marry me? त्याने परत एकदा विचारलं. यस, गीतिका म्हणाली. तिचा होकार ऐकून सगळ्यांनाच आनंद झाला. देवने अलगद तिच्या हातात रिंग चढवली. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांना कॉंग्रॅच्युलेट केलं. आई मी काय म्हणते, देवने गीतिकाला प्रपोज केलंच आहे तर आपण आजच एंगेजमेंट करून घेऊया. काय देव, चालेल ना? रियाने हसत विचारलं. आज? आज कसं काय शक्य आहे? सगळी तयारी. देव म्हणाला. ती ऑलरेडी केली आहे, हो ना गीतिका? रियाने हसत गीतिकाला विचारलं. सिरियसली? देव म्हणाला. हो मग, तुमचं बर्थडे गिफ्ट आम्ही ऑलरेडी तयार ठेवलंय, रिया म्हणाली. ओ, म्हणजे माझा अंदाज. ओ गॉड गीत, तू खरंच खूप ग्रेट आहेस, देव मनातल्या मनात म्हणाला. गीतिका चल पटकन चेंज करून येऊ, रिया गीतिकाचा हात धरत म्हणाली. ती गीतिकाला चेंज करायला घेऊन गेली. रेणू, हे सगळं कधी ठरलं? देवने रेणूला हळूच विचारलं. तुझ्या बायकोने सगळं प्लॅनिंग ऑलरेडी करून ठेवलं होतं. उलट तू मध्येच घोळ घालायला निघाला होतास म्हणून तुला हे सजेस्ट केलं, रेणू म्हणाली. भारी आहात तुम्ही सगळे, देव म्हणाला. हा मग आहोतच. ए पण तुम्ही दोघे खरंच खूप भारी वाटता. वहिनी तर किती खुश आहे काय सांगू, रेणू म्हणाली. हम्म, ते तिच्याकडे पाहून आलं लक्षात. बरं आपलं रात्रीचं प्लॅनिंग आहे ना लक्षात? देव म्हणाला. डोंट वरी, काम चालू आहे, रेणू बोलली. दहा एक मिनिटात रिया गीतिकाला साडी नेसवून घेऊन आली. त्यानंतर एंगेजमेंटच्या विधींना सुरुवात झाली. गीतिका साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती. देव तिच्याकडे टक लावून पाहत होता. तोही खूप हँडसम दिसत होता. एंगेजमेंटचे विधी पूर्ण झाल्यावर गीतिकाने देवच्या बोटात अंगठी घातली. वरून दोघांवरही फुलांचा वर्षाव होऊ लागला. सगळेजण त्यांना विश करू लागले. राहुल एंगेजमेंट केक घेऊन आला. देवने गीतिकाचा हात हातात गच्च पकडून ठेवला होता. त्याला आजूबाजूच्या जगाचं भानच नव्हतं. त्याची नजर गीतिकामध्ये गुंतली होती. रेणूने त्याला हाक मारली तसं तो भानावर आला. दादा वहिनी केक कट करा, आम्ही वाट पाहतोय, रेणू म्हणाली. हो, देव म्हणाला. देवने गीतिकाच्या हातात नाईफ दिली आणि दोघांनी मिळून एंगेजमेंट केक कट केला. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांना विश केलं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढील भाग लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा. धन्यवाद.